आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
हात फिरे तिथे लक्ष्मी वसे अशी एक म्हण आहे. स्वतःच्या शरीराच्या स्वच्छतेबरोबरच आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे, तरच आजारांपासून स्वतःचे संरक्षण करता येईल. स्वच्छतेची सवय अंगी बाळगणे हा एक महत्त्वाचा गुण आहे. काही लोक असेही असतात ज्यांना स्वच्छतेची प्रचंड आवड असते, पण मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर एका महिलेचा साफसफाई करतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. हा व्हायरल व्हिडिओ पाहून तुम्हीही लोटपोट हसाल. सध्या सोशल मीडियावर स्वच्छतेचं फॅड असणाऱ्या एका महिलेचा व्हायरल व्हिडिओ बघताच नेटकरी अवाक झाले. घरातील वस्तू साफ आणि स्वच्छ पाहिजे असतात. घरातील प्रत्येक वस्तू स्वच्छ असावी याबाबत महिला अगदी कटाक्षाने लक्ष देतात. पण या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये या महिलेने केलेली कृती पाहून नेटकऱ्यांमध्ये एकच हशा पिकला आहे. ही थरारक सफाई पाहून तुमचं डोकं देखील चक्रावून जाईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला तिच्या घरातील एलईडी टीव्ही साफ करण्यासाठी घराबाहेर येते. एलईडी टीव्हीवरील धूळ साफ करण्यासाठी ही महिला चक्क पाण्याच्या पाईपद्वारे टीव्हीची सफाई करते. पाण्याचा फवारा मारत अगदी साबणाने टीव्ही धुण्यात महिला मग्न झालेली पाहायला मिळतेय. महागातला टीव्ही पाण्याने धुतल्यास त्याची काय अवस्था होईल हे त्या महिलेला का समजू नये. या महिलेच्या कृत्याने अनेकांनी डोक्याला हात लावला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.